Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, आज आपण छोट्या छोट्या वास्तू टिप्स जाणून घेणार आहोत किंवा अशा काही सेवा किंवा उपाय जाणून घेणार आहोत जेणेकरून आपल्या घरातलं वातावरण हे सुखाचं समाधानाचं राहण्यासाठी मदत होणार आहे. प्रत्येक व्यक्तीला वाटतं की आपल्या घरामधलं वातावरण आहे ते अगदी गोकुळासारखं असावं, म्हणजे काय तर आनंदाचं असावं. पण बऱ्याचदा त्या गोष्टी होत नाही आणि म्हणून प्रत्येकालाच मनस्तापाला सामोरं जावं लागतं. पण विशेष काही काळजी घेतली तर निश्चितच यामध्ये तुम्हाला सकारात्मक बदल दिसून येईल. तर चला जाणून घेऊया कुठल्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर सगळ्यात पहिली महत्त्वाची टिप्स म्हणजे आपल्या घरासमोर कुठलंही झाड असू नये. बघा, छोटं झाड किंवा मोठं झाड, कुठल्याही प्रकारचं झाड आपल्याला अगदीच मुख्य दरवाजासमोर लावायचं नाही. असेल तर ते तुम्ही काढून टाका. झाडे लावा झाडे जगवा हे म्हणणं जरी खरं असलं तरीही ती झाडं लावण्याची देखील एक जागा असते किंवा वास्तुशास्त्राला अनुसरून जर आपण त्या गोष्टी केल्या तर निश्चितच आपल्याला त्याचा फायदा होत असतो. त्यामुळे अगदीच मुख्य दरवाजासमोर तुम्ही अगदी तुळसही लावू नका. तुळस देखील मुख्य दरवाजासमोर लावल्याने द्वारवेध निर्माण होत असतो. म्हणून तुम्ही दुसरीकडे तुळस लावू शकतात, पूर्वेला किंवा उत्तरेला तुळस लावू शकतात, पण मुख्य दरवाजाच्या अगदीच समोर तुम्ही तुळस ठेवू नका. त्यानंतर घरामध्ये कायमस्वरूपी लक्ष्मी नांदावी, आपल्या खिशातील आपल्या पाकिटातील पैसा कधीही रिकामा होऊ नये असं वाटत असेल तर एक छोटासा उपाय करायचा आहे. तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी एक कवडी घ्यायची आहे. पिवळी कवडी घेण्याचा प्रयत्न करा. पिवळी कवडी घ्यायची आहे. शुक्रवारच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये त्या कवडीची पूजा करायची आहे. पूजा करण्यापूर्वी ती कवडी धुवून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे. तांदळात ठेवून तिची पूजा करा. हळदी कुंकू अर्पण करा. मनोभावे लक्ष्मी मातेला प्रार्थना करा आणि ही कवडी एका लाल कपड्यामध्ये गुंडाळून आपल्या तिजोरीत ठेवा किंवा आपल्या पाकिटामध्ये देखील तुम्ही ती ठेवू शकतात. आता फक्त कवडी ठेवून आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होत नाही, तर त्यासोबत आपल्याला कष्ट देखील करावे लागतात. शारीरिक कष्ट, मेहनत ही घ्यावीच लागते, पण त्यासोबत दैवी शक्तीची साथ मिळावी यासाठी आपल्याला हे छोटे छोटे उपाय करायचे असतात. तर बघा, हा उपाय तुम्ही करून बघा, निश्चितच तुम्हाला याचा 100% सकारात्मक परिणाम दिसून येईल. आता महिलांनी ठेवलं तर चालेल का? हो, महिलांनी देखील आपल्या पाकिटामध्ये ठेवलं, पर्समध्ये ठेवलं तर चालेल. पण दर महिन्याला आपल्याला मासिक धर्म येऊन गेल्यानंतर पुन्हा त्या कवडीची पूजा करायची आहे. कवडी पुन्हा तीच वापरात आणली तरी चालेल, पण तिची पूजा करून घ्यायची आहे आणि मग पुन्हा पाकिटात ठेवायची आहे. आपल्या घरातलं वातावरण हे मंगलमय होण्यासाठी आपल्याला संध्याकाळी लक्ष्मी येण्याची जी वेळ असते 6:30 ते 7:30 या दरम्यान आपल्या घरामध्ये मंत्रस्तोत्र आवर्जून म्हणायचेच आहे. बघा, तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर तुम्ही त्यांना घेऊन बसून मग हनुमान चालीसा, मारुती स्तोत्र, रामरक्षा हे म्हणू शकतात, तारक मंत्र म्हणू शकतात. पण ते करणं शक्य नसेल तर तुमच्याकडे मोबाईल आहे, TV आहे, त्यावर त्या काळामध्ये जर तुम्ही अशा प्रकारची मंत्रस्तोत्र लावून दिली तर निश्चितच आपल्या घरातलं वातावरण हे मंगलमय होण्यासाठी मदत होते, लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहण्यासाठी मदत होत असते.
तुमच्या घरातील मुलं जर जास्त चिडचिड करत असतील, अगदी त्यांना मानसिक शांतता मिळत नसेल तर नवनाथ भक्तिसारमधील तुम्हाला 5वा अध्याय वाचायचा आहे. फक्त हा अध्याय वाचताना एक नियम आहे, तो संध्याकाळी 7 नंतरच वाचायचा आहे. बघा, थोडे दिवस तुम्ही ही सेवा करून बघा, निश्चितच तुमच्या मुलांमध्ये सकारात्मक बदल तुम्हाला दिसून येईल. मुलांची शैक्षणिक प्रगती व्हावी असं वाटत असेल तर त्यांना नेहमी अभ्यासाला बसवताना पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसवायला हवं. याने निश्चितच त्यांनी जो काही अभ्यास केलेला आहे तो त्यांच्या लक्षात राहण्यासाठी मदत मिळत असते. त्यासोबतच मुलांकडून गणपतीची सेवा करून घेणं देखील तितकंच गरजेचं आहे. आता ज्या मुलांना लिहिता वाचता येतं त्या मुलांना स्वतः गणपती स्तोत्र म्हणायला काहीही हरकत नाही, पण मुलं अगदीच लहान असतील तर आईने मुलांना घेऊन बसायचं आहे. त्यांच्या डोक्यावर हात ठेवून गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष आणि प्रज्ञाविवर्धन स्तोत्र त्यांच्याकडून म्हणून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ही सेवा केली तर निश्चितच मुलांची बुद्धिमत्ता वाढण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर आपल्या घरातील कचऱ्याचा डबा ठेवण्यासाठी नेहमी वायव्य किंवा दक्षिण कोपरा निवडावा. बघा, पूर्वेला किंवा उत्तरेला कधीही कचऱ्याचा डबा ठेवू नये, ही देखील महत्त्वाची गोष्ट आहे, त्याची आवर्जून आपण काळजी घ्यायला हवी. त्यानंतर घरामध्ये श्री सुक्तम आणि पुरुष सुक्तमचे पठण हे व्हायलाच हवं, कारण कुठल्याही घरामध्ये लक्ष्मी माता आणि नारायणाचा म्हणजेच आपल्या विष्णू भगवानांचा आशीर्वाद असणं खूप गरजेचं आहे. घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असतील, सतत कटकटी होत असतील तर घरामध्ये श्री सुक्तम आणि पुरुष सुक्तम म्हणायला सुरुवात करा. निश्चितच खूप छान असा रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. त्यासोबतच आर्थिक अडचणी सुटण्यासाठी देखील तुम्हाला याने मदत मिळणार आहे. आपल्या घरात अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहावा किंवा आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासू नये असं वाटत असेल तर घरातील किराणा भरताना किंवा धान्य भरताना शक्यतो भरणी नक्षत्र किंवा मग भरणी नक्षत्रावर जमलं नाही तर शुक्रवारचा दिवस निवडावा. निश्चितच आपल्या घरातील अन्नसाठा कधीही कमी होत नाही. लक्ष्मी मातेचा, अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्यावर कायमस्वरूपी राहतो. त्यानंतर घरातील लक्ष्मी स्थिर राहावी आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन हे होत राहावं असं वाटत असेल तर आपल्या मुख्य दरवाजावर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. बघा, तुम्ही तुपाचा दिवा प्रज्वलित करू शकतात किंवा शनिवारच्या दिवशी तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकतात किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा लावला तरीही चालेल. पण अशा पद्धतीचा दिवा आपल्याला सकाळ संध्याकाळ किंवा कमीत कमी संध्याकाळी का होईना प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा लावताना कुठल्या दिशेला लावावा हा अनेकदा प्रश्न पडतो. तर बघा, आपण आपल्या मुख्य दरवाजाकडे तोंड करून म्हणजे घरात आपण जसं प्रवेश करतो तशा पद्धतीने उभं राहायचं आहे आणि आपल्या उजव्या हाताला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण लक्ष्मी जेव्हा आपल्या घरामध्ये आगमन करते तेव्हा आपला जो दिवा आहे तो लक्ष्मीच्या उजव्या हाताला आला पाहिजे, अशा पद्धतीने तो दिवा लावायचा आहे. दिवा लावताना नेहमी 2 वातीची एक वात बनवायची आहे आणि मग अशा पद्धतीने आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे.
तुम्हाला कुठलीही दागिन्यांची खरेदी करायची असेल, नवीन दागिने घ्यायचे असतील तर गुरुपुष्यामृत योगावर किंवा पौर्णिमा किंवा मग शुक्रवारच्या दिवशीच खरेदी करावी. बघा, सोनं खरेदी करताना नेहमी मुहूर्त बघूनच त्याची खरेदी करावी, कारण आपण जर मुहूर्त बघून खरेदी केली तर ते विकण्याची वेळ किंवा गहाण ठेवण्याची वेळ आपल्यावर येत नाही. त्यामुळे ही एक दक्षता आपल्याला घ्यायचीच आहे. घरामध्ये जशी सकारात्मकता असते तशीच नकारात्मकता देखील असते आणि ही नकारात्मकता रोजच्या रोज येत असते. म्हणून रोजची नकारात्मकता घालवण्यासाठी फरची पुसण्याच्या पाण्यात रोज थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे आणि महिन्यातून एकदा दोनदा का होईना पण त्या पाण्यामध्ये थोडासा कापूर उकळून ते पाणी त्या फरची पुसण्याच्या पाण्यात मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करून बघा. ह्याच पाण्याने आपण जर आपला ओटा जरी स्वच्छ केला तरीही तिथली देखील नकारात्मकता दूर होते. त्यासोबतच आपल्याला आरोग्याच्या तक्रारी देखील राहत नाही. हा देखील उपाय तुम्ही नक्कीच करून बघू शकता. त्यानंतरची अतिशय महत्त्वाची वास्तू टिप्स ती अशी की आपल्या घरामध्ये कधीही नळ हे गळणारे नसावे. एखादा नळ जर गळत असेल, पाणी टिपकत असेल तर ते तात्काळ दुरुस्त करावं किंवा ते बदलून घ्यावं. परंतु असे गळणारे जे नळ आहे ते आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणींना आमंत्रित करत असतं, म्हणून ही एक दक्षता आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर घरातील सगळेच दोष दूर व्हावे असं जर तुम्हाला वाटत असेल तर अमावस्या, पौर्णिमा ह्या दोनही तिथींना आपल्याला काही विशेष उपाय करणं गरजेचं असतं. आता अमावस्येला आणि पौर्णिमेला कुठले उपाय करायचे, कुठल्या सेवा करायच्या या संबंधी आपल्या चॅनलवरती अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत, तर नक्कीच तुम्ही ते व्हिडिओ बघू शकतात. त्यातून तुम्हाला योग्य ती माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे. त्यासंबंधी किंवा आजच्या व्हिडिओच्या संबंधी जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता, त्याचे उत्तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. त्यासोबतच स्वामींचं नामस्मरण आपल्याला सतत चालूच ठेवायचं आहे. जो भक्त स्वामींचं नामस्मरण सतत करत असतो त्या व्यक्तीच्या पाठीशी स्वामींचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहत असतो. अशा व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कितीही अडचणी आल्या किंवा कितीही संकट आली तरीही स्वामी आपोआप आपल्याला मार्ग दाखवतात आणि त्या संकटांशी लढण्याचं बळही देतात. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचा बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात लवकर पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.